नमस्कार, माझे नाव सरला ठाकरे. अ, मी पार्कसाईनमधून बोलते. अ, माझा असा प्रश्न आहे, तर डायबिटीज झालेल्या माणसाची मानसिकता कशी असते, ज्यावेळेस डॉक्टर त्यांना सांगतात की डायबिटीज तुम्हाला आहे?
नमस्कार प्रेक्षको, मी doctor Deepa, appropriate diet therapy centre नाशिकला कार्यरत आहे. डॉक्टर कुमार यांना असिस्ट करते. तुम्ही डॉक्टर कुमार यांचे बरेचसे व्हिडिओज बघितले असणार. तसंच आज मी इच्छित आहे तुमच्या काही प्रश्नांना उत्तर द्यायला आणि सिनियर सिटीजनचे काही खास प्रश्न आलेले आहेत आपल्याकडे. सगळ्यात पहिला प्रश्न आहे मिसेस सरला यांनी विचारलेला आहे की जेव्हा कुठलाही पेशंट डॉक्टरांकडे जातो आणि त्यांना जेव्हा डिटेक्ट केलं जातं की मी डायबेटिक आहो, त्यावेळेला त्यांच्यावर मानसिकता काय झालेली असते. मुळात डायबेटिक म्हटलं की आयुष्यभर गोळ्या गोळ्या घ्यायला सांगितलेलं जातं आणि ती एक मनात भीती असते की आज आपण ही गोळी सुरुवात करावी एक तीसी नंतर किंवा चाळीशी नंतर, पन्नाशी नंतर, जेव्हा कधी ते डिटेक्ट होतात, पण ती डेफिनेटली पूर्ण आयुष्यभर घ्यावी लागते. ह्या भीतीने मानसिकता खूप खराब होते आणि घाबरून लोक खूप सर्च करायला जातात, पण त्यांना हे समजत नाही की वाढलेली साखर आणि डायबेटिक हे दोन वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत. त्यांना वाटतं की आपली साखर वाढलेली आहे. फक्त तीन टेस्ट करण्यात येतात, H B A one C, fasting and post meal. ह्या बेसिसवर जे सिमटम्स आहेत की डेफिनेटली शुगर वाढली आहे, पण तुम्हाला डायबेटिक आहात की नाही हे कळ कळण्यासाठी जी इन्सुलिनची टेस्ट आहे ती कुठलेच डॉक्टर सांगतही नाही आणि ते करतही नाही, कारण अवेअरनेस नसतं. तर ही जी टेस्ट आहे ज्याने आपल्याला कळतं की तुमच्या बॉडीमध्ये इन्सुलिन बनते आहे का, तुम्ही रेझिस्टंट आहात का, किंवा तुमचे बीटा सेल्स कसे कार्यरत आहेत, हे जोपर्यंत पॅरामीटर्स तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत तुम्ही पहिले तर त्या मानसिकतेना पळूच शकणार नाही की तुम्हाला डायबेटिक आहे की नाही. ती एक जर तुम्हाला एक हवं आश्वासन हवं असेल की मी डायबेटिक नाही आहे, फक्त साखर वाढलेली आहे, तर त्यासाठी तुम्ही अप्रोप्रिएट डाएट थेरपीला व्हिजिट करा आणि सगळे टेस्ट आधी तुम्ही करून जाणून घ्या.
नमस्कार, मी खुशाल ठाकरे. मी माध्यमिक अ, मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झालो आहे. तर अ, माझा एक प्रश्न आहे, तर अ, वाढलेल्या साखरेमुळे डायबिटीस होतो का? तर डायबिटीसची व्याख्या काय?
नमस्कार कुशाल सर, तुम्ही विचारलेला प्रश्न अतिशय चांगला आहे आणि फार महत्त्वाचा आहे. ही डेफिनेशन मुळात डायबिटीसची लोकांना माहीतच नाही आहे, त्यामुळे फास्टिंग, पोस्ट मील आणि H B A one C ह्याच्यावरच focus केलं जातं. डायबिटीज म्हणजे काय आज मी तुम्हाला सांगू इच्छिते. जसं सूर्य प्रत्येक भा देशाला सारखा आहे, इंडिया म्हणा, पाकिस्तान आहे किंवा यू एसला, कॅनडाला, आपण सूर्य म्हटलं की प्रत्येकाला सूर्य एकच असतो, तसं डायबिटीसची डेफिनेशन सुद्धा एकच आहे.
जर का पॅनक्रियाज व्यवस्थित काम करत नसेल, त्याच्यातनं इन्सुलिन प्रोडक्शन जर का होत नसेल आणि त्याचे बीटा सेल्स खूप वीक असतील तर आपण त्याला म्हणू डायबेटिक पेशंट. पण हे टेस्टच केले जात नाही. जर तुमची शुगर वाढलेली आहे तर ती फूड बेस्ड असते आणि पॅनक्रियाज काम न करणं आणि इन्सुलिन न बनणं हे ऑर्गन बेस्ड आहे. ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर जोपर्यंत तुम्हाला ही डेफिनेशन कळत नाही तोपर्यंत तुम्हाला डायबिटीज काय हेच समजत नाही. त्यामुळेच आम्ही पुढे प्रत्येक पेशंटला प्रोत्साहन करतो की प्रॉपर टेस्ट करून घ्या आणि मग जाणून घ्या की तुम्हाला डायबिटीज आहे की फक्त शुगर वाढलेली आहे.
नमस्कार, मी सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर एन आर फेगडे, पार्कसाईड होम्समध्ये राहतो. माझा प्रश्न आहे की चुकीची जीवनशैली आणि खानपानातील बदल यामुळे डायबिटीज होतो का?
नमस्कार नीलकंठ सर, तुम्ही विचारलेला प्रश्न अतिशय कॉमन आहे आणि बरोबर आहे की जीवनशैली जेव्हा आपण बदलतो आणि आपलं खानपान जेव्हा बदलतं त्याच्याने डायबिटीज म्हणजे ॲक्च्युली शुगर वाढण्याचे चान्सेस डेफिनेटली असतात. त्याच्यामागचं कारण हे की जेव्हा आपण चुकीचं खानपान करतो, वेळेवर झोपत नाही, रात्र रात्र जागरण करतो, त्यावेळेला आपलं मेटाबॉलिझम सिस्टम ही स्लो डाऊन होते. त्यामुळे आपलं गट सिस्टम अफेक्ट होतं आणि त्याच्यामुळे आपली शुगर वाढण्याचे चान्सेस असतात. त्याला रेक्टिफाय करण्यासाठी आपल्याला अशा गोष्टी घ्यायच्या आहेत ज्याच्याने आपलं रेझिस्टन्स कमी होतं. जोपर्यंत शुगरचा वापर आपल्या सेल्युलर लेवलवर होणार नाही तोपर्यंत शुगर कंट्रोलमध्ये होणार नाही. आणि त्याच्यासाठी आपल्या शरीरात बनणारे एक हॉर्मोन म्हणजे इन्सुलिन, त्याला रेग्युलेट करणं फार गरजेचं आहे. कारण इन्सुलिनच आहे जे आपल्या शुगर लेवल्सला रेग्युलेट करतं आणि ते एक प्रकारचं हॉर्मोन आहे. तर डेफिनेटली ते सगळं आतमध्ये इन विशियस सर्कलनी आपली बॉडी इंटररिलेटेड असते. त्यामुळे तुमची झोपण्याची वेळ, जागण्याची वेळ, खानपान हे सगळं व्यवस्थित सायंटिफिकली व्हायला पाहिजे, कारण आपली बॉडी सायंटिफिक वेने काम करते. आपलं मेटाबॉलाइजसुद्धा त्याच पद्धतीने होतं आणि त्याला जर का तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं असेल शुगर लेवल्सला तर पहिले तुमचं खानपान आणि डिसिप्लिनरी लाईफस्टाईल असणं फार गरजेचं आहे.
माझं नाव अतुल आरोटे, मी पार्क साईड अ, चा रहिवासी आहे. माझा एक प्रश्न आहे की अनुवंशिकतेमुळे मुलांना डायबिटीस होतो, हे खरं आहे का?
नमस्कार अतुल सर, बरेच लोकांनी आम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे जे तुमच्याही मनात आलेला आहे की अनुवंशिक आहे का डायबिटीज. ॲक्च्युली आई वडिलांना असेल तर मुलांना होईल ह्याची भीती कायमच राहते, पण असं नाही आहे. हे ॲक्च्युली मिथ आहे. जर तुमची मेटाबॉलिझम सिस्टम बरोबर नाही आहे, तुमच्या बॉडीमध्ये व्यवस्थित इन्सुलिन बनत नसेल आणि तुमचं रेझिस्टंट होत असेल तर डेफिनेटली तुमची लाईफस्टाईल वगैरे खराब असेल तर तुम्हाला शुगर हे वाढू शकते. पण डायबिटीज हे ने नेसेसरी नाही आहे की तुम तुम्हाला असल्यामुळे तुमच्या मुलांनाही होऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला काळजी घेण्यासाठी आम्ही प्रोटोकॉल देतो आणि तुम्ही हे लाईफस्टाईल चेंजेस करणं, खानपानमध्ये चेंजेस करणं, ह्या जर गोष्टींकडे लक्ष दिलं तर तुमच्या मुलांना होईलच असं नाही. आज आपण नाशिकचे काही सिनियर सिटीजनचे डायबेटिक विषयी प्रश्नांचे उत्तरं देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. खूप प्रश्न होती, आम्हालाही उत्तर द्यायला खूप आवडलं. पण आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही ह्या प्रोग्रामच्या माध्यमातून आम्हाला संपर्क करू शकता किंवा रुंगता बिर्ला विस्टा नाशिकमध्ये भुजबळ फार्मजवळ आहे आमचं क्लिनिक आहे, तर तिथे येऊन तुम्ही आम्हाला भेट देऊ शकता.